नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, मग एक महत्त्वाचं असं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत पीक विम्यासंदर्भातचं. त्याकरता आमच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ आपल्याला नक्की आवडेल. त्याचबरोबर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचत राहतील. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांचा पीक विमा हा क्लेम कॅल्क्युलेशन होऊन सुद्धा वाटप झालेला नाहीये. याचबरोबर काही शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप होत असताना 1000 रुपयापेक्षा कमी रकमा क्रेडिट करण्यात आलेल्या होत्या पीक विम्याच्या हप्त्यापोटी किंवा पीक विम्यापोटी त्या ठिकाणी देण्यात आलेल्या होत्या. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पूर्वी कमी प्रमाणामध्ये पीक विमा वितरित करण्यात आलेला होता अशा शेतकरी बांधवांचा ॲडजस्टमेंटचा उर्वरित पीक विमा, याचबरोबर रब्बीचा 2023 मध्ये ज्या शेतकरी बांधवांचं क्लेम कॅल्क्युलेशन झालेलं होतं परंतु शासनाच्या माध्यमातून निधीचं वितरण म्हणा किंवा इतर कारणास्तव म्हणा किंवा विमा कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी वितरित करण्यात आलेला नव्हता, असा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला यायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच जिल्ह्यातील बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांना 2-3 दिवसांपासून त्याच्या संदर्भातली मेसेज प्राप्त होत आहे. आपलं सुद्धा जर पीक विमा कॅल्क्युलेशन झालेलं असेल तर एकदा तपासून पहा, आपल्याला सुद्धा पीक विमा आलेला असू शकतो. 2023 मधील खरीपाचा उर्वरित असलेला काही शेतकऱ्यांचा, याचबरोबर रब्बी 2023 मध्ये क्लेम कॅल्क्युलेशन झालेला परंतु खात्यामध्ये न आलेल्या शेतकऱ्यांचा, याच्यामध्ये आपण जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांना या पीक विम्याच्या वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्याबद्दल जर बोलायचं झालं तर तिथं बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांचा पीक विमा अडखळलेला होता. तिथलचे जे काही लोकनेते आहेत माननीय तुपकर साहेब, तर यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांच्या वेळोवेळी भेटी घेऊन त्यांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा करून या सर्व प्रक्रियेचा या ठिकाणी वेग वाढवलेला आहे आणि आता कुठेतरी या पीक विम्याला किंवा नुकसान भरपाईला वाटपाला या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांचे क्लेम कॅल्क्युलेशन झालेले होते आणि ज्यांचं पीक विम्याचं वितरण बाकी होतं अशा शेतकऱ्यांना हे पैसे यायला सुरुवात झाली. आपलाही जर पीक विमा बाकी असेल तर पीक विमा एखाद्या वेळेस यदा कदाचित आलेला सुद्धा असू शकतो. त्यासाठी आपल्याला एकदा जाऊन चेक करायचं आहे, मग ते ऑनलाईन करा किंवा बँकेत जाऊन चेक करा. जर आलं असेल तर आपलं नाव, गाव आणि शक्य असेल तर पीक विमा नेमका आपल्याला किती मिळाला हे आम्हाला कळवायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओला इतरही शेतकरी बांधवांसोबत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरही शेतकरी बांधवांना या गोष्टीबद्दलची माहिती मिळेल, आपल्याला किती पीक विमा आला याबद्दलची माहिती मिळेल. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना 500-600 रुपयाची रक्कम या ठिकाणी जमा होते, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पूर्वी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून 1000 रुपयापेक्षा कमी रक्कम जमा करण्यात आलेली होती आणि त्यांचं जो काही उर्वरित असलेली जी काही रक्कम आहे या विम्याच्या माध्यमातून जमा होणारी तर ती या ठिकाणी केली जाते. आणि ज्या कोणाला जो काही पीक विमा 1000 रुपयापेक्षा कमी जमा होत होता त्यांना पुन्हा शासनाच्या माध्यमातून निधी देऊन 1000 रुपयांची पर्यंतची रक्कम या ठिकाणी परत दिली जाणार आहे. तर अशा पद्धतीचं अतिशय महत्त्वाचं पीक विमा संदर्भातील हे महत्त्वाचं अपडेट होतं जे की आपण घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर इतरही शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.